एक जिवंत माणूस आपलं शरीर घेऊन थेट स्वर्गात जातोय किंवा एक राजा इतका अहंकारी होतो की ऋषींना त्याची पालखी उचलायला भाग पाडतो आणि एक असा असुर राजा की ज्याच्या दारात स्वतः भगवान विष्णू पहारेकरी म्हणून उभे राहतात. असं ऐकल्यावर वाटतं हे खरंच शक्य आहे का? पण हो, या कथा आपल्या भारतीय पुराणात जशा लिहिल्या आहेत तशाच आज आपण सांगणार आहोत. तीन राजे, तीन कहाण्या आणि एकच धडा. माणसाला जर स्वतःच्या अहंकाराचा विसर पडला तर तो स्वर्ग गाठतो की नरकात कोसळतो हे ठरवणं त्याच्याच हातात असतं. तर चला आज आपण चर्चा करणार आहोत त्रिशंकू, नहुष आणि राजा महाबली यांच्या थरारक कथांबद्दल. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. तर सुरुवात करूया अयोध्येतल्या इक्ष्वाकू वंशातून आलेला त्रिशंकूपासून. हा वंश फारच थोर, कारण याच वंशातून राजा हरिश्चंद्र, श्रीराम यांच्यासारखे आदर्श पुरुष जन्माला आले. पण त्रिशंकू थोडा वेगळा होता. तो चांगला राजा होता, न्यायप्रिय, प्रजेला सुख देणारा, पण त्याच्या मनात एकच हट्ट होता. तो सतत म्हणायचा, मला माझं शरीर घेऊन स्वर्गात जायचं आहे. आता तुम्हीच सांगा, स्वर्गात कधी जिवंत शरीर गेलंय का? नियम तर असा की आत्मा मुक्त झाल्यावरच स्वर्गाचे दरवाजे उघडले जातात. तो आपल्या गुरु वशिष्ठ ऋषींकडे गेला आणि म्हणाला की गुरुवर्य, माझ्यासाठी एक यज्ञ करून मला स्वर्गात पाठवा. वशिष्ठ शांत होते पण ठाम होते. त्यांनी सांगितलं, त्रिशंकू, हे शक्य नाही. नियम सृष्टीचे आहेत, ते मोडू नकोस. तुझी ही जिद्द तुझाच शाप होईल. परंतु त्रिशंकू हट्ट सोडायला तयार नव्हता. त्यानंतर तो वशिष्ठांच्या पुत्रांकडे गेला, पण त्यांनी रागाने त्याला शाप दिला, तुझं शरीर मलिन आहे, तू कधीही स्वर्गाला पात्र नाहीस. अपमानित झालेला त्रिशंकू सरळ गेला विश्वामित्र ऋषींकडे. विश्वामित्र स्वतः एका काळचा राजा होता. त्याचं ध्येय होतं वशिष्ठांपेक्षा मोठं होणं. त्याने ठरवलं, मी त्रिशंकूला स्वर्गात पाठवतो आणि देवांनी जर अडवलं तर मी नवीन स्वर्ग निर्माण करेल. यज्ञ सुरू झाला, मंत्र घुमू लागले, अग्निदेव प्रकट झाले आणि पाहता पाहता त्रिशंकूचं शरीर वर जाऊ लागलं. तो स्वर्गाच्या दारात पोहोचणार तेवढ्यात इंद्राने दार बंद केलं. हे अधर्म आहे, हा नियमांचा भंग आहे म्हणत त्याने त्रिशंकूला खाली फेकलं. त्रिशंकू ओरडत खाली पडत होता, गुरुदेव मला वाचवा. तेव्हा विश्वामित्रांनी संतापून सांगितलं, जर इंद्राने रोखलं तर मी नवीन लोक निर्माण करतो. आणि त्यांनी अंतरिक्षातच तारे, ग्रह, आकाशगंगा निर्माण केल्या. त्या त्रिशंकूसाठी एक वेगळं स्थान तयार झालं, ज्याला आजही त्रिशंकू स्वर्ग असं म्हणलं जातं. पण तो स्वर्ग मात्र सुखाचा नव्हता. त्रिशंकू कायमचा उलटा लटकलेला, ना पृथ्वीचा ना स्वर्गाचा, अशी अधांतरी अवस्था. आणि आजही जर काही रात्री आकाशात तुम्हाला एखाद्या थरथरता तारा दिसला तर म्हणतात तोच आहे त्रिशंकूचा स्वर्ग. आता पुढची कथा आहे राजा नहुषची. हा पण इक्ष्वाकू वंशातून आलेला फार मोठा चक्रवर्ती सम्राट. 100 अश्वमेध यज्ञ केल्यामुळे त्याचं तेज इतकं वाढलं होतं की देवसुद्धा त्याला मान द्यायचे. तेवढ्यात इंद्राने वृत्रासूर नावाच्या असुराचा वध केला. पण वृत्रासूर ब्राह्मण होता आणि त्यामुळे इंद्रावर ब्रह्महत्येचं पाप लागलं.
घाबरून इंद्र लपून बसला. स्वर्ग गादी शून्य झाला. देव सगळे ब्रह्माकडे गेले. कोण बसणार गादीवर असा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा नहुषला इंद्रपद देण्यात आलं. पहिल्यांदा तो अगदी व्यवस्थित वागला, पण हळूहळू त्याला शक्तीचं वेड लागलं. तो म्हणाला की मला इंद्रपद हवंय तर मला शचीदेवी सुद्धा पाहिजे. शची घाबरली, पण तिने हुशारी दाखवली. ती म्हणाली की तुम्हाला माझ्याशी लग्न करायचं असेल तर तुम्ही मला पालखीत बसवून आणा आणि ती पालखी मात्र ऋषींनी उचलली पाहिजे. आणि नहुष देखील ही अट मान्य करतो. कल्पना करा, विश्वामित्र, अत्री, भारद्वाज आणि स्वतः अगस्त्य असे ऋषी नहुषाची पालखी उचलतायत. तो वरून ओरडतोय, सर्प सर्प पटकन चला. अगस्त्यांचा संयम तुटतो आणि ते संतापून पायाने मारलेल्या नहुषला शाप देतात, तुला सर्प शब्द प्रिय आहे ना, तर जा, अजगर हो. क्षणात नहुषाचं तेज नाहीसं झालं आणि तो खाली कोसळला, तेही अजगर बनून. शेकडो वर्ष तो जंगलात भटकत राहिला. शेवटी महाभारतातील काळात युधिष्ठिराशी संवाद झाल्यावर त्याची शापमुक्ती झाली. तर ही नहुषची कथा आपल्याला एकच शिकवण देते की माणूस कितीही ज्ञानी असो, पण जर अहंकार डोक्यात गेला तर तो स्वर्गातून नरकात पडायला वेळ लागत नाही. आणि आता सर्वात वेगळी कथा राजा महाबली यांची. हा असुर वंशातला होता, पण प्रजाहितासाठी त्याचं नाव सुवर्णाक्षरात लिहिलं गेलं. तो प्रल्हादचा नातू होता, विष्णू भक्त प्रल्हाद. महाबली इतका न्यायी आणि दानशूर होता की त्याच्या राज्यात कोणीही भुकेला नव्हता. तो देवांवरही विजय मिळवून स्वर्गावर बसला होता. देव सगळे पराभूत होऊन पळाले तेव्हा अदितीने भगवान विष्णूंना हाक मारली. विष्णूंनी विचार केला की हा राजा अन्याय करत नाही, पण तो सृष्टीचं संतुलन बिघडवत आहे. तेव्हा त्यांनी घेतला वामन अवतार, एका बटू ब्राह्मणाचा. वामन महाबलीच्या यज्ञभूमीत पोहोचला. तो म्हणाला, मला फक्त 3 पावलं जमीन दे. महाबली हसला, हे तर मी आत्ता देतो. गुरु शुक्राचार्य ओरडले, राजा थांब, हा विष्णू आहे आणि हा तुला फसवत आहे. पण बली म्हणाला, मी कधीही दान नाकारणारा नाही, देणं हे माझा धर्म आहे. त्याने वचन दिलं आणि काय आश्चर्य, वामन वाढत गेला, वाढत गेला आणि विश्वरूपी झाला. पहिल्या पावलाने पृथ्वी व्यापली, दुसऱ्या पावलाने आकाश व्यापलं आणि तो म्हणाला, आता मी तिसरं पाऊल कुठे ठेवू? तेव्हा महाबली झुकला आणि म्हणाला, माझ्या डोक्यावर ठेवा. आणि पुढे विष्णूंनी त्याला पाताळात दाबलं. पण हा पराभव नव्हता, तर हा महाबलीचा विजय होता. कारण विष्णूंना त्याचा दानशीलपणा इतका भावला की त्यांनी त्याला सुतल नावाचा लोक दिला, जो स्वर्गापेक्षाही सुंदर होता. आणि इतकंच नाही तर विष्णू स्वतः त्याच्या दरवाजाचे रक्षक झाले. आणि आजही केरळमध्ये ओणम सण बलीच्या स्मृतीत साजरा होतो. लोक मानतात की ओणमच्या दिवशी महाबली पृथ्वीवर येतो आपल्या प्रजेला भेट देण्यासाठी. तर या होत्या 3 राजांच्या 3 वेगळ्या कहाण्या. त्रिशंकू जो स्वर्गात जाऊ शकला नाही आणि पृथ्वीवर परतूही शकला नाही. नहुष ज्याला देवांनी इंद्र बनवलं पण अहंकाराने त्याला अजगर बनवलं. आणि महाबली जो असुर असूनही इतका महान होता की विष्णू स्वतः त्याचा पहारेकरी झाले.
या तिन्ही कथांचा संदेश एकच, माणसाला वर नेतं ते त्याचं ज्ञान, त्याचं दान आणि त्याची नम्रता, आणि खाली खेचतं ते एकच, त्याचा अहंकार. तर तुम्हाला काय वाटतं की आजच्या काळातही हे धडे लागू होतात का? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रहस्यमय चर्चेसाठी पाहत राहा Viral Charcha.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ! एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.